Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला हे व्रत आहे हे केलं जातं. ही तिथी यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी ही तिथी आलेली आहे. या दिवशी हे व्रत आहे हे करायचं आहे. सर्व व्रतांमध्ये हे व्रत आहे हे श्रेष्ठ व्रत आहे हे मानलं जातं. हा दिवस प्रत्येक महिलांसाठी अतिशय हा खास असतो, कारण की कुमारिका महिला ह्या आपल्याला चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत आहेत ह्या करत असतात. तर सुवासिनी महिला ह्या आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळावी यासाठी हे व्रत आहेत हे करत असतात. तर ब्रह्मचारिणी म्हणजेच विधवा महिला ह्या भगवान शिवशंकरांची सेवा उपासना करण्यासाठी हे व्रत आहेत ह्या करत असतात. आज आपण या व्हिडिओमध्ये हे व्रत करत असताना आपल्याला कोणत्या रंगाची साडी ही चुकूनही आपल्याला परिधान आहे ही करायची नाही, त्याचबरोबर ड्रेसही आपल्याला या रंगाचा आहे तो घालायचा नाही, तर तो रंग कोणता आहे, त्याचबरोबर कोणते हे शुभतेचे रंग आहेत की त्या रंगाच्या आपण साडी आहेत ह्या परिधान करून ही पूजा आहे ही आपण करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी आपण केस धुवायचे आहेत की नाहीत ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक आहे हे करा, कारण लाईक जर तुम्ही जर केलं तर हा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचेल आणि इतरांनाही ही माहिती आहे ती मिळेल. तसेच तुम्ही जर चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटनही दाबा, जेणेकरून ज्यावेळेस नवीन व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्हाला याचं नोटिफिकेशन आहे हे मिळेल आणि तुम्ही येणारे नवीन व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ती तुम्हाला नक्कीच मिळू शकते. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ही करूया. खरं तर हा सण महिलांचा आहे. महिला कोणताही सण आला की अतिउत्साहाने सण आहे तो साजरा करतात. कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणती साडी घालावी, छान सुंदर दिसेल अशी साडी कोणती असेल, त्याचबरोबर शुभता असणाऱ्या रंगाची साडी आपण घालावी असं प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे हे येतं. जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तेव्हा आपण लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी आहे ही परिधान करतो, कारण हे रंग शुभतेचे व मांगल्याचे त्याचबरोबर सौभाग्याचे प्रतीक असणारे हे जे रंग आहेत. आपण जी सेवा करतो, व्रत वैकल्य करतो, जी उपासना करतो त्या सेवेतून येणाऱ्या सात्विक लहरी तो रंग आहे तो आकर्षित करतो, म्हणून आपण शुभता असणाऱ्या रंगाची साडी ही परिधान आहे ती करायची असते. आपण फक्त या दिवशी या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही, तो रंग म्हणजे काळा रंग.
या काळ्या रंगाची साडी आहे ही आपल्याला वर्ज्य आहे ही करायची आहे. कारण जर आपण जर चुकून जर काळ्या रंगाची साडी जर घातली तर भगवान शिवशंकर आणि त्याचबरोबर माता पार्वती आहेत हे आपल्यावरती रुष्ट होतात आणि आपण जी सेवा उपासना जे करतोय याचं फळ आहे हे आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण चुकूनही काळ्या रंगाची साडी आहे ही घालायची नाही. सेवा उपासना करत असताना काळ्या रंगाची साडी ही फक्त मकर संक्रांतीच्या टायमिंगला आहे ती घातली जाते. इतर कोणत्याही सणांना या रंगाची साडी ही चालत नाही, म्हणून आपण या रंगाची साडी घालू नये. तसेच पांढऱ्या रंगाची साडी शक्यतो करून आपण घालू नका. पण शिवशंकरांच्या पूजेत पांढऱ्या रंगाची साडी ही परिधान आहे ही केली जाते. पण आपण ही जी पूजा करणार आहोत म्हणजे ही जी हरतालिकेची आपण जी पूजा सेवा जी करणार आहोत ती आपण माता पार्वती आणि शिवशंकर यांची एकत्रित पूजा ही आपण करत आहोत. ही सेवा पूजा सौभाग्यवृद्धीसाठी, आपलं सौभाग्य अखंड टिकण्यासाठी, त्याचबरोबर चांगला जोडीदार मिळण्यासाठी आपण ही सेवा उपासना ही करत असतो. म्हणून आपण शक्यतो करून पांढऱ्या रंगाची साडी घालणं आहे हे आपल्याला वर्ज्य आहे, हे करायचं आहे. पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस आहे हा नक्कीच परिधान आहे ते करू शकता. त्याचबरोबर तुम्ही इतर कोणत्या रंगाची साडी आहे त्या घालू शकता. इतर तुम्ही कोणत्याही रंगाची साडी आहे ती घातली तरी चालू शकते. त्यामध्ये तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, केशरी, नारंगी, गुलाबी अशा रंगाच्या ज्या शुभतेचे जे रंग आहेत या रंगाच्या तुम्ही साड्या आहेत ह्या घालून तुम्ही भगवान शिवशंकरांच्या आणि माता पार्वती यांची म्हणजेच हरतालिकेची पूजा आहे ही नक्कीच तुम्ही करू शकता. हे शुभतेचे रंग आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपण सेवा उपासना करत असताना आपल्याला आपल्या हातामध्ये सौभाग्य अलंकार म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या आहेत ह्या आपल्याला परिधान आहेत ह्या करायच्या आहेत. ते सौभाग्याचं प्रतीक आहेत. त्याचबरोबर आपण आपल्या हातामध्ये कंडेल वेगवेगळ्या रंगाचे आ आपण ज्या घालतो किंवा साडीवरती मॅचिंग ज्या बांगड्या घालतो त्या आपल्याला घालायच्या नाहीत. तर आपल्याला या दिवशी हिरव्याच रंगाची बांगडी आहे ही आपल्या हातामध्ये आहेत त्या घालायच्या आहेत आणि ही सेवा आहे ही आपल्याला पूजा आहे ही करायची आहे. तसेच या दिवशी आपण केस जर धुतले तर चालतात का? तर हो, या दिवशी आपण केस धुतले तर चालू शकतात. एखाद्याला चौथा दिवस असेल मासिक धर्माचा तर त्यांनी ही सेवा उपासना आहे तर ही करायची आहे का? तर त्यांनी ही सेवा उपासना आहे ही नाही तुम्ही करू शकत. फक्त तुम्ही उपवास आहे हा धरायचा आहे. हरतालिकेची जी पूजा आहे ही आपण करायची नाही, फक्त तुम्ही उपवास आहे ते करू शकता. श्री स्वामी समर्थ.